स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नृसिंहवाडी इथल्या बसस्थानकात आज सोमवारी चौदा जुलै रोजी संध्याकाळी चारच्या सुमाराला एक चित्तथरारक अपघात घडला. गगनबावडा आगाराची एम एच चौदा बी टी शेहेचाळीस ब्याण्णव या क्रमांकाची S T bus brake fail झाल्यामुळं थेट बस स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर आदळली. या घटनेमुळं काही क्षणासाठी प्रवाशांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली होती. ही बस गगनबावड्याहून निघून नृसिंहवाडीकडे येत होती. स्थानकात प्रवेश करत असताना अचानक बसचे ब्रेक फेल झाले आणि चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळं बस थेट तीन क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवरील स्लॅबवर जाऊन धडकली. या धडकेत बसच्या समोरील काच फुटून तुकडे झाले. सुदैवानं यात कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले आहेत. अपघाताची माहिती मिळताच कुरुंदवाड आगाराचे प्रमुख नामदेव पतंगे आणि लिपिक रोहन मुळीक यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ पंचनामा करून शिरोळ पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद केली आहे. अपघातानंतर काही वेळ बस सेवा विस्कळीत झाली होती. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान या प्रकारामुळे एस टी बसच्या देखभाल व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून या पुढील काळात अशा घटना टाळण्यासाठी एस टी प्रशासनानं अधिक दक्षता घेण्याची गरज आहे.